हाय, मी शुभांगी. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी इथं बनवलेलं आहे पावट्याचं, गावरान पावट्याचं झणझणीत असं कालवण. तर कांदा टॅमॅटो काही घातलेलं नाही आहे मी. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे इथं, तर जो चुनुला पावटा असतो, ज्याचा बघा वास येतो, तसा पावटा आपल्याला इथं घ्यायचा आहे. तो पावटा जो आहे तो चवीला खूप छान लागतो आणि आता थंडीच्या दिवसामध्ये तर पावट्याची जी चव आहे ती खूप छान लागते. तर पावट्याचं सोलून घेतलेले आहेत, पावट्याचे दाणे वेगळे करून घेतलेले आहेत. तर मस्त असा पावटा निघालेला आहे. तर कढईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आता मी शेंगदाणे भाजून घेणार आहे, कारण शेंगदाण्याचं कूट मला लागणार आहे कालवण करण्यासाठी. तर शेंगदाणे जे आहेत ती चांगली अशी भाजून घेणार आहे. मस्त असे शेंगदाणे भाजलेले आहेत बघा. तर इथं एक वाटण तयार करून घेणार आहे मी. तर इथं सुकं खोबरं, लसणाच्या एक 10 ते 12 पाकळ्या आणि कोथिंबीर ह्याचं वाटण तयार करून घेतलं. आता इथं मी पावटा जो आहे आपण सोलून घेतला होता पावटा, तर तो पावटा मी धुवून पण घेतला आहे आणि तो इथं आता भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर जास्त पण आपल्याला भाजायचा नाही, त्याच्यावर थोडेसे डाग पडले पाहिजेत आणि त्याचा जो उग्रपणा आहे तो कमी झाला पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला पावटा इथं भाजून घ्यायचा आहे. पावटा असा तडतड उडतोय बघा, असा पद्धतीने आपल्याला पावटा इथं भाजून घ्यायचा आहे. मस्त असं हलवत राहायचं आहे आणि मग पावटा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा इथं. आता इथं स्मॅशरच्या साहाय्याने थोडंसं तिथंच पावट्याला असं त्याच्या डाळी थोड्याशा हे करून घ्यायच्या आहेत. इथं आपण स्मॅशर जरी नसेल तर तांब्यानी जरी पावट्याला असं थोडंसं दाबून घेतलं ना तरी चालतं. थोड्याशा त्याच्या डाळी वेगळ्या झाल्या पाहिजेत, कारण असं केल्यामुळं आपल्या रश्श्याला जी चव आहे ती खूप छान येते. बघू शकताय तुम्ही, थोडंसंच डाळी वेगळ्या झालेल्या आहेत बघा पावट्याच्या. आता फोडणीसाठी कढईमध्ये, त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं. तेलामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी घातलेली आहे. अर्धा चमचा हिंगसुद्धा मी आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे.
आता ह्याच्यामध्ये छोटे 2 चमचे मी कांदा लसूण मसाला ॲड करणार आहे. आपला घरगुती जो कांदा लसूण मसाला असतो तो 2 चमचे ॲड केलेला आहे मी इथं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं बघा, खोबरं आणि लसूण कोथिंबीर, ते वाटण घालून घ्यायचं. हे वाटण चांगलं परतवून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. चांगलं परतवून घ्यायचं आहे वाटण आपल्याला इथं. आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी इथं. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता तो पावटा आपण भाजून घेतला होता तो पावटा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. अशा पद्धतीनं पावट्याचं कालवण केल्यावर त्याची चव खूप भन्नाट लागते. एकदा नक्की ट्राय करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि आता हा पावटा मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आता एक अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर घातलेली आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे तेवढं आपल्याला पाणी इथं घालून घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्त घातलं तरी चालतं, कारण आपण शेंगदाण्याचं कूट टाकतो ना, त्याच्यामुळं भाजी थोडीशी घट्ट होते. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी घालून घेणार आहे. तर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे मी. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. आता ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. झाकण आपल्याला हे जे आहे ते पूर्ण ठेवायचं नाही, अर्ध अर्ध झाकण ठेवायचं आहे. पूर्ण झाकण ठेवल्यामुळं काय होतं तर भाजीला असा कलर चांगला येत नाही, म्हणून अर्ध झाकण ठेवायचं. किंवा अशी कढईमध्ये पळी आडवी लावून मग झाकण ठेवलं तरी चालतं अशा पद्धतीनं. आणि चांगली एक उकळी काढायची. बघू शकताय असा रट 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 असा आवाज येतोय. पावटा चांगला शिजलेला आहे. मस्त असं गावरान पावट्याचं आपलं कालवण इथं तयार झालेलं आहे.
आता एका डिशमध्ये ही कालवण जे आहे ते मी काढून घेणार आहे. मस्त असा वास सुटलाय. खूप छान असं पावट्याचं कालवण झालंय. हे आपण भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कसं झालंय, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.